नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एका प्रश्नाला उत्तर देणार आहोत. त्यांनी असं पाहिलं की माझं जे काही डावा हात आहे त्या डाव्या हातामध्ये ही एक रिंग आहे. तर त्यांनी असा प्रश्न विचारला आहे की मी ऐकलं आहे की डाव्या हातामध्ये ही सिल्वर रिंग वेअर करतात म्हणून, तर याच्याविषयी काय माहिती आहे किंवा याचा काय लाभ किंवा फायदा आहे तुम्ही सांगू शकाल का? तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुमची निरीक्षण शक्ती <laughs> खूप छान आहे असं म्हटलं जातं. मुळामध्ये मी ज्योतिष नाही आहे किंवा ज्योतिषविषयी तुम्ही कोणतेही कमेंट तुम्ही करू नका, पण थोडक्यात सांगतो की आपले जे काही हात आहेत आणि हाताची जी बोटं आहेत त्यापैकी हे अंगठा जो आहे हे शुक्राचं बोट आहे आणि त्याच्यामध्ये जर आपण शुक्र आपल्याला बलवान करायचा असेल किंवा आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतोय त्या क्षेत्रामध्ये आपल्याला प्रगती करायची असेल, नाव कमवायचं असेल तर आपल्याला शुक्र बलवान लागतो. तर त्यासाठी आपण डाव्या किंवा उजव्या, पण विशेष करून डाव्या हाताच्या अंगठ्यामध्ये जर अशा प्रकारची आपण एक चांदीची रिंग आपण जर वेअर केली तर त्याच्या माध्यमातून आपला शुक्र बलवान होतो असं म्हटलं जातं. आणि मी देखील याचा अनुभव घेण्याचा प्रयत्न केला आणि मला खरंच खूप चांगला रिझल्ट मिळाला. त्यामुळे तुम्हाला असं वाटतंय की थोडं श्रीमंत व्हावं, आपल्या सगळ्या इच्छा आपल्या पूर्ण व्हाव्यात, तर त्यासाठी तुम्ही अशा प्रकारची साधी चांदीची रिंग तुम्ही बनवू शकता. मी ही रिंग जी आहे थोडीशी मी अजून थोडी महाग बनवली, कारण की याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की याच्यामध्ये ना हिरे लावलेले आहेत छोटे छोटे, आणि ते मी माझ्या अंगठ्यामध्ये नेहमी वेअर करतो डाव्या हाताच्या. डावा किंवा उजवा दोन्हीही त्याला हात चालतात, पण मी डाव्या हातामध्ये बऱ्याच वेळा ती वेअर करतो. पण याच्या माध्यमातून मला गेल्या काही महिन्यांमध्ये खूप चांगला रिझल्ट मिळालेला आहे आणि हा रिझल्ट प्रत्येकाला, आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की त्याचा साईड इफेक्ट नाही आहे आणि हा रिझल्ट जर प्रत्येकाला हवा असेल, पाहायचा असेल तर एक्सपेरिमेंट करायला काहीच हरकत नाही आहे. काही लोकं म्हणतील की आम्हाला चांदी नको आहे, तर त्यांनी स्टीलची एक रिंग असते साधी, ती देखील तुम्ही घालून पाहू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की असं होणार नाही की काल घातली आणि आज फरक पडला किंवा आज घातली आणि लगेच 15 दिवसात फरक पडला, असं होणार नाही आहे. तुम्हाला तुमचं काम करत राहायचं आहे, करत राहायचं आहे, करत राहायचं आहे. ती अंगठी किंवा ती चांदी किंवा ती स्टीलची रिंग तिचं काम करत राहील आणि त्याच्यातून आपल्याला लाभ होणार आहे. आपण ज्या काही क्षेत्रामध्ये काम करतो त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळणार आहे, आपण यशस्वी होणार आहे. कारण की यश हे एका रात्रीमध्ये मिळत नसतं आणि जे यश एका रात्रीमध्ये मिळतं ते टिकत नसतं. त्यामुळे आपल्याला फक्त काम करायचं आहे, आपलं काम करत राहायचं आहे, करत राहायचं आहे, करत राहायचं आहे. आणि त्याचबरोबर या ज्या काही दैवी गोष्टी आहेत याचा देखील आपल्याला वापर करायचा आहे, उपयोग करून घ्यायचा आहे. कारण आपल्या पूर्वजांनी जे आपल्याला शास्त्र दिलं आहे, सांगितलेलं आहे, ते सगळं शास्त्र हे अतिशय योग्य आहे आणि त्याचा लाभ आपल्याला करून घेता आला पाहिजे. तर मला सांगितलं आणि मी ही वेअर केली आणि नंतर मला खरंच त्याचा खूप चांगला फरक पडला. तर आपल्या व्हिडिओचं तत्वच आहे की जे जे चांगलं आहे, जे जे उत्तम आहे ते ते तुमच्यापर्यंत पोहोचवावं.
हेच आहे, फक्त मी याच्यामध्ये थोडंसं मॉडिफिकेशन केलं आणि मी याच्या ह्या चांदीच्या रिंगमध्ये हे सगळे हिरे मी बसवून घेतलेले आहेत. एवढाच त्याच्यामध्ये फक्त मी थोडंसं अपग्रेड केलेलं आहे. तर तुम्हाला ट्राय करायचं असेल तर नक्की करून बघा, कारण की कोणतंही नुकसान नाही आहे, फायदा होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की याचा कोणताही साईड इफेक्ट नाही आहे. हे तुम्ही वेअर केल्यानंतर याचा कोणताही साईड इफेक्ट नाही आहे, झाला आणि होणार आहे तो फक्त इफेक्टच, चांगला इफेक्टच होणार आहे. त्यामुळे नक्की तुम्ही करू शकता, कारण की फार महाग अशी ही प्रोसेस देखील नाही आहे. त्याचबरोबर आपलं श्रीमद भागवत पुराण प्रवचन सुरू आहे ठाण्याला कोपिनेश्वर मंदिरामध्ये. आणि मी पूर्वी खूप जास्त प्रवचनं करायचो, आता करत नाही, व्याख्यानं करायचो, आता करत नाही मी, पण त्याच ठिकाणी एका ठिकाणी फक्त करतो. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये ऐकलं असेल तर अनेकांनी असं म्हटलं की हे आम्हाला ऐकायचं असेल तर त्यांच्यासाठी एक आहे की जे लोक जवळपास राहतात 4 ऑगस्टपर्यंत आहे, ठाण्याला दुपारी 4:30 ते 6 वाजेपर्यंत हे प्रवचन असतं. ज्यांना कोणाला ऐकायचं असेल ते येऊ शकतात. फक्त 23, 24, 25 3 दिवस मी नाही आहे, बाकी सर्व दिवस मी आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की अनेकांनी सांगितलं की आम्हाला ऑनलाईन उपलब्ध होईल का, तर त्यासाठी 7 दिवसाचं श्रीमद भागवत पुराण जे काही निरूपण आहे ते आपण झूमच्याद्वारे करतो आहे. दिनांक 28 जुलै ते 3 ऑगस्टपर्यंत हे 7 दिवस आपण हे निरूपण करतो आहे. तर अतिशय कमी त्याला आपण दक्षिणा म्हणूया किंवा फी म्हणूया, ह्या कमी फीमध्ये आपण हे सादर करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर कोणी इच्छुक असेल तर तुम्ही नक्की ह्या नंबरवरती संपर्क करा आणि तुम्ही याचा आनंद घेऊ शकता, कारण की भागवत पुराण ऐकल्यानंतर आपलं जे काही मानवी जन्म आहे तो धन्य होतो असं म्हटलं जातं. तर तुम्ही तुमच्या आईवडिलांना, आजी आजोबा जे कोणी आहे त्यांना देखील हा आनंद देऊ शकता, कारण की भागवत हे जन्माला यावं आणि ऐकावंच असं म्हटलं गेलेलं आहे. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. अजून तुमच्या मनातले काही प्रश्न असतील ते देखील आपण त्याची उत्तर देण्याचा प्रयत्न आपण नक्की करूया. तुम्ही जे काही काम करत आहात त्या कामामध्ये यशस्वी होण्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर शुभेच्छा. भरपूर काम करा, भरपूर यशस्वी व्हा, भरपूर पैसा कमवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करण्याचं करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.